मराठी आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईत गेलेल्या एका तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण आंदोलकांमध्ये शोककळा पसरली आहे. याविषयीची आपण माहिती जाणून घेऊया. मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणाकरिता सुरू असलेल्या आंदोलनाला राज्यभरातून मोठा पाठिंबा मिळत आहे. मराठवाड्यासह राज्यातील लाखो मराठा बांधव या आंदोलनात सहभागी झाले आहेत. परंतु याच आंदोलनादरम्यान एक अत्यंत दुःखद घटना घडली आहे. टाकळगाव येथील विजय घोगरे यांचे पार्थिव अंत्यसंस्कार करण्यात आले. बीड जिल्ह्यातील एका आंदोलकाच्या मृत्यूनंतर आता लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव येथील एका 35 वर्ष तरुण आंदोलकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. विजय घोगरे असं या शहीद झालेल्या तरुणाचं नाव आहे. आंदोलनासाठी मुंबईत आलेल्या विजय यांचा अचानक हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याने आंदोलकांमध्ये दुःखाचे वातावरण आहे. आरक्षण लढ्यातील शहीद म्हणून गौरवल्या जाणाऱ्या विजय घोगरे यांचे पार्थिव अहमदपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आणण्यात आले आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या घटनेमुळे मराठा समाजामध्ये शोक व्यक्त केला जात आहे. आरक्षणाच्या लढ्यात आणखी एका तरुणाला आपलं जीवन गमवावं लागलं आहे. या घटनेने संपूर्ण समाजावर शोककळा पसरली आहे.